Changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आजच्या मैदानाचा आणि माळशिरस हिंद केसरीचा मानकरी ठरलाय बुलढाणा एक्सप्रेस बब्या. दादा, काय सांगाल आजच्या आनंदाबद्दल आणि सलग कितवा गुलाल आहे हा?
आता इकडं घाटावर आल्यापासून चौथा गुलाल.
बर, चौथा गुलाल आहे. आणि या मैदानाच्या फाटीचं आणि बब्याचं एक वेगळंच नातं आहे, कारण इथं ज्यावेळेस येतो त्यावेळेस बब्याच्या अंगात एक वेगळीच ऊर्जा संचारते म्हणावं लागेल. काय सांगाल?
हे काय आता देवाचाच आशीर्वाद म्हणावा.
बर, बऱ्याचशा स्ट्रगल मधून वर आलाय बाब्या. अ, कशा पद्धतीने त्याचं आजारी होता म्हणजे मध्ये कशा पद्धतीने त्या आव्हानांना सामोरं गेलं तुम्ही?
समोर स्टेटमेंट केली आपली.
बर,
हा, स्टेटमेंट केली थोडीशी, त्याच्यावर लक्ष दिलं.
त्या काय झालेलं बाब्याला त्यावेळेस एक्झॅक्टली?
ते काय नस ब्लॉक झालं ते.
नस ब्लॉक झाले त्यावेळेस. अ, म्हणजे ब- बरेचसे कडून ऐकायला आलं की बाब्या संपला आपला, बाब्या आता काय पळतोय काय नाही, पण ब- बाब्याचं हिंमत अजून होती आणि बाब्या तो सिद्ध करून दाखवत होता. त्यानं यापूर्वी पण सलग चौदा मैदानाचा गुलाल घेतलेला. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे त्याच्यात धमक आहे तेवढी.
धमक म्हणजे त्याचं जे आहे ते तो करून दाखवतो, असला विषय.
हा, अ, आजचं नियोजन कशा पद्धतीने झालेलं? मला वाटते सेमी कडन लागलेलं तुमच्या पब्लिकच्या बाजून. कसं सांगाल नियोजन कसं झालं आजचं?
ते कडन तो कडन पळतोच की.
कडनचा बादशाच आहे पब्लिकचं. त्याला असू द्या मोकळच, मी काय धरायला नाही लावत, सोडा मोकळं त्याला काय नाही.
तुम्हाला उचलून टाकन खाली, उचलून टाकन खाली, सोडून द्या.
हा, डेंजरस आहे एकदम.
हा,
अं, आज कसं नियोजन झालेलं गोटच्या सर्जासोबत? कसं अनिल भाऊनी केलेलं.
ते अनिल भाऊन केलं.
आणि अं, सर्जा मला वाटतं दुसरा आहे आता. अं, पहिल्यांदा जोडी पळालेली का कसं काय, कशा पद्धतीने स्पीड वाटलं गट सेमी आणि फायनल?
हा पहिल्यांदाच, आज पहिल्यांदा. एक नंबर गाडी.
चांगली पळाली. आणि सोमादादा बद्दल काय सांगाल? आज तो जल्लोष सोमादादाचा वेगळाच होता.
दादा जेवढंच म्हणजे आता जसा आला तसा त्याच्याच हाताचं काम आहे.
सोमादादाला उचलून घेतलेले सर्व तुम्ही. बर बर बर.
हा हा,
आता ढवळला आहे ना, अं, कशा पद्धतीने सांभाळ आता केला जातोय आणि सध्या अं, बैलगाडी मालकांच्या काय प्रतिक्रिया आहेत की तुम्हाला पायऱ्यासाठी वगैरे काय फोन वगैरे भरपूर येत असतील, अक्षरशः वेटिंग पायरी असणार?
पण अजून अडी अडचणी येतेच, अजून अडी अडचणी येतेच.
बर, मला वाटतंय अं, मागच्या अं, वर्षी अं, वाघेरीच्या बादल सोबत पळून अं, एक नंबर केलेला बाब्यानं.
हा, बादल सोबत एक नंबर.
अं, त्याच्या पण डोक्यात ही फाटी फिक्स बसली आणि त्याला पण माहिती आहे एक नंबर करायचे. काय अं, बैलाच्या कानात वगैरे सांगणं असं काय असतं का की बाबा?
नाही नाही, काही काना गिनात नसतो सांगत, सांग कानात सांगून काम चालत नाही.
हा, तसं काय नसते, त्याचं त्यालाच कळतं म्हणजे अं, कुठे स्पीड दाखवायचं आणि काय करायचं.
नाही नाही नाही, त्यालाच कळतं का तो करतो की त्याच्या पद्धतीने.
अं, बाब्याचे जे फॅन्स आहेत, संपूर्ण प्रेम असते बाब्यावर. बुलढाणा झाला, सातारा भाग झाला, अक्षरशः सातारा भागमध्ये ज्यावेळेस येतो त्यावेळेस अं, एक प्रकारचं अं, आपला बैल असल्यागत आपुलकी दिसते कुठेतरी प्रेक्षकांमध्ये. काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल तर त्याचा आभारी.
अं, आज अं, जल्लोष वेगळाच आहे. अं, आजचा विजय कुणाला समर्पित कराल?
आजचा विजय
हा, संपूर्ण तुमचे बुलढाणाचे मेंबर्स पण आलेत सर्व, अं, तर त्यांना समर्पित करायला असंच म्हणतो.
बब्या फॅन्स
अं, आणि सर्जाबद्दल दोन शब्द काय सांगाल? सर्जा कसा वाटला पळताना?
चांगला पळाला, एक नंबर पळाला.
चांगला पळला. आणि भवितव्य कसं वाटतंय सर्जाचं?
सर्जाचा भाऊ चांगला आहे की वासराच्या हिशोबाने एक नंबर पळाला.
मैदानाबद्दल काय सांगाल? सकाळपासून व्यवस्थित झालं मैदान.
मैदान ते एक नंबर झालं, मैदानाचा काही विषय नाही.
आणि मला वाटते बाब्या फायनलचा एक नंबर घेतला, वरुण राजाला पण आवडलं आणि वरून अं, त्याचा पाऊस सुरू झाला, त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्याबद्दल ते अभिनंदन पाऊस पडल्याबद्दल.
बर,
पाऊसच नव्हता,
तुमच्या भागात असतोय का पाऊस?
पाऊस आमच्या भागात आहे की.
बर बर. अं, आता पु- इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे काय?
नियोजन आता पुढच्या मैदानाचं नियोजन चोवीस तारखेला.
चोवीस तारखेला पाळणार. चालतंय दादा, शुभेच्छा.